आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत तीनशे नव्याण्णव मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu शहरातील स्टेशन रोड ते रायगड कॉर्नर आणि जिंतूर नाका ते पाथरी रेल्वे गेटमध्ये असलेल्या दुभाजकावरील खांबावर असलेले भगवे, निळे आणि इतर रंगाचे ध्वज आचारसंहितेच्या लागल्यानंतर सोमवार दहा नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजल्यापासून काढण्यात आले. एवढा विलंब नेमका कशामुळं झाला आणि असे चालते का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. राज्यात नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणूक निवडणूक आयोगाने चार नोव्हेंबर रोजी पत्रकार परिषद घेऊन घोषित केल्या आणि आदर्श न आचारसंहितेस प्रारंभ झाला. पण नको ते कामे युद्धपातळीवर करण्याच्या लागलेल्या सवयीमुळे स्थानिक नगरपालिका प्रशासनास याचा विसर पडला. शहरातील चौक, बाजारपेठ, मुख्य रस्ते, राष्ट्रीय महामार्ग आदी ठिकाणी गर्दी करणारे बॅनर, उद्घाटनाचे फलक आदी झाकण्यात आले. परंतु शहरातील सेलू रेल्वे स्टेशन ते रायगड कॉर्नर आणि जिंतूर नाका ते पाथरी रेल्वे गेट या वर्दळीच्या राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या दुभाजकामधील लाईटच्या खांबावर लावण्यात आलेले भगवे, हिरवे, निळे आणि इतर रंगाचे ध्वज आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर सात दिवसांनी म्हणजेच सोमवार दहा नोव्हेंबर रोजी काढण्यात आले. याबद्दल आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. हा विलंब नेमका कशामुळे झाला की या मोहिमेतील अधिकाऱ्यांना त्याचा विसर पडला, हे मात्र समजू शकले नाही. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र एक नोव्हेंबरपासून सुरू. मुला मुलीसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा. Gatkal career academy, Satona road, Selu.